swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग चौऱ्याण्णववा. भूदान चळवळीनिमित्त विनोबा गुजरात सौराष्ट्रातल्या गावागावात जसजसे फिरले तसतसा त्यांना पांडुरंग शास्त्रींच्या swadhyay कार्याचा परिचय व्हायला लागला. अनेक युवक पांडुरंग शास्त्रींचं नाव घेऊन गीतेचे विचार पोहोचवण्यासाठी गावागावातून घराघरातून फिरत असतात हे त्यांना दिसून आलं. swadhyay विचाराचा हा प्रभाव पाहून विनोबा थक्क होऊन गेले. आपण अहमदाबादला पांडुरंग शास्त्रींची नीट दखल घेतली नाही याबद्दल त्यांना वाईट वाटलं. एवढं कार्य करूनही पांडुरंग शास्त्रींनी नम्रता सोडली नव्हती आणि कोणताही अभिमान बाळगला नव्हता याविषयी त्यांना अतिशय कौतुक वाटलं. इतक्या नम्र आणि निरभिमानी कर्मयोग्याचा आपण अपमान केला म्हणून त्याबद्दल प्रायश्चित्त हे घ्यायलाच हवं असा विचार त्यांच्या मनात स्थिर झाला. त्यासाठी पांडुरंग शास्त्रींची पुन्हा भेट घ्यायला हवी असंही त्यांना मनापासून वाटू लागलं. म्हणूनच विनोबांनी पांडुरंग शास्त्रींना आता पत्र पाठवलं होतं आणि भेटीची इच्छा प्रदर्शित केली होती. पत्र वाचून झाल्यावर पांडुरंग शास्त्रींनी ते निर्मलाताईंच्या हातात दिलं. निर्मलाताईंनीही ते पत्र वाचलं आणि विचारलं, मग केव्हा जाणार तुम्ही? विनोबांना भेटायला मला निश्चितच आवडेल, पण सध्या मुळीच वेळ नाही. पाठशाळा, शिबिरं, विद्यापीठ, भक्तिफेरी, खूप खूप कामं आहेत. मग एकदम ते म्हणाले, विनोबांच्या या पत्रावरून एक गोष्ट माझ्या ध्यानात आली आहे. त्या मुन्शींच्या भेटीचा वृत्तांत विनोबांच्या कानावर गेलेला दिसतोय. कसला वृत्तांत? अगं, फार मागची गोष्ट आहे. मला वाटतं त्यावेळी आपलं नुकतंच लग्न झालं होतं. पण मी एकटाच होतो तेव्हा मुंबईत. असेल तसं, पण ती गोष्ट तर सांगाल. एकोणीसशे चौवेचाळीस सालची गोष्ट. भारती विद्याभवनचे के एन मुन्शी हे केंद्रात मंत्री झाले होते. त्यामुळे त्यांना विद्याभवनकडे नीट लक्ष पुरवता येणार नव्हतं. म्हणून विद्याभवनचा कारभार कुणा समर्थ व्यक्तीच्या ताब्यात द्यावा असं त्यांना वाटलं. बिर्ला हे त्या संस्थेचे एक विश्वस्त होते. याशिवाय मुन्शींच्या घरातलीच मंडळी विश्वस्त होती. काही संस्कृत पंडित तिथे होते. भारती विद्याभवननं पुष्कळ माया जमवली होती. जगजीवनभाई नावाच्या धनिकानं त्या संस्थेला भरपूर पैसा पुरवला होता. पांडुरंग शास्त्रींचे स्नेही सोनावाला यांनीही बराच पैसा ओतला होता.
हेच सोनावाला पांडुरंग शास्त्रींच्या नावानं त्यावेळी बुलियन मार्केटमध्ये पैसा लावणार होते आणि एक लाख रुपये पांडुरंग शास्त्रींना देणार होते. तो प्रस्ताव पांडुरंग शास्त्रींनी स्वीकारला नव्हता. मुन्शींना या गोष्टीची कल्पना नव्हती. सर्व विश्वस्तांच्या संमतीनं पांडुरंग शास्त्रींवर भारती विद्याभवनचा कार्यभार सोपवावा असं त्यांनी ठरवलं. त्यानुसार त्यांनी पांडुरंग शास्त्रींना बोलावणं धाडलं. परंतु पांडुरंग शास्त्रींनी भेटीला जाण्याचं साफ नाकारलं. मला वेळ नाही असा उलट निरोप पाठवला. ते कळल्यावर धनिक जगजीवनभाई मुन्शींना म्हणाले, भलताच उर्मट माणूस दिसतोय. पण ती गोष्ट मुन्शींनी फारशी मनावर घेतली नाही. त्यांनी पुन्हा पांडुरंग शास्त्रींना निरोप पाठवला. तो निरोप घेऊन मुन्शींचा माणूस पांडुरंग शास्त्रींना भेटायला नवलकर बिल्डिंगमध्ये आला. त्या माणसाला पांडुरंग शास्त्री म्हणाले, मला खरोखरच वेळ नाही. तो निरोप्या नम्रपणानं म्हणाला, पण आपल्याला मुन्शींनी बोलवलंय. मग? नाही, ते एवढे मोठे. त्यावर पांडुरंग शास्त्रींनी त्या गृहस्थाला ठणकावून सांगितलं, हे पहा, एकतर मी त्यांचा मित्र नाही वा आश्रितही नाही, मग मी का म्हणून भेटीला यावं आणि मला भेटायला या असं त्यांनी का म्हणावं? त्यावेळी पांडुरंग शास्त्रींचं वय अवघं चोवीस वर्षांचं होतं. अंगात तारुण्यसुलभ कणखरपणा आणि करारीपणा बाणला होता. सभोवतालचं भौतिकतेच्या मागे लागलेलं नकली जग बघून मनात चीड निर्माण झाली होती. समाजात बदल घडवून आणण्यासाठी आपण स्वतः कंबर कसली पाहिजे याची त्यांना जाणीव झाली होती. वेळ काळ परत्वे आणि गरजेपोटी येणारी लाचारी त्यांना कधी शिवली नव्हती. ज्ञानानं कमालीचं तेज अंगी निर्माण झालं होतं. दिवसेंदिवस तेजस्विता अधिकाधिक वाढीला लागली होती आणि नेमकं त्याच वेळी हे नोकरीचं बोलावणं आलं होतं. म्हणून ते त्या गृहस्थाला म्हणाले, कारण नसताना मी कुणाकडेही आपणहून जाणार नाही. तो गृहस्थ निघून गेला. त्यानं मुन्शींच्या कानावर तो प्रकार घातला. मुन्शींना त्यामुळे राग येईल असं त्या गृहस्थाला वाटलं, पण प्रत्यक्षात त्यांना पांडुरंग शास्त्रींच्या तेजस्वितेचं कौतुक वाटलं. ते त्या गृहस्थाला म्हणाले, खरं म्हणजे गरज आपल्याला आहे, पांडुरंग शास्त्रींना नाही. पण भेट व्हायला तर हवी. तुम्ही पुन्हा जाऊन त्यांना विनंती करा. पुन्हा निरोप्या पांडुरंग शास्त्रींकडे आला. तेव्हा पांडुरंग शास्त्री त्याला म्हणाले, हे पहा, मला मुळीच गरज नाही. मग मी स्वतःहून त्यांना भेटायला का यावं? त्यांना जर मला भेटायचं असेल तर त्यांनी त्यांच्या घरातून बाहेर पडावं.
क्षणभर विचार करून मग ते म्हणाले, मुन्शींना जर मला भेटायचंच असेल तर दुसरीकडे कुठेतरी मी त्यांना भेटायला तयार आहे. दोघांना सोयीच्या ठिकाणी आम्ही एकत्र येऊ, म्हणजे मी स्वतःहून मुन्शींच्या दारात गेल्यासारखं होणार नाही. तो गृहस्थ निघून गेला. मुन्शींना पांडुरंग शास्त्रींची ती अट मान्य करावीच लागली. त्या दोघांची दुसऱ्याच ठिकाणी भेट झाली. त्या भेटीतही पांडुरंग शास्त्रींनी त्यांना आपल्या तेजस्वितेची चुणूक दाखवली. मुन्शी पांडुरंग शास्त्रींना म्हणाले, तुम्ही आमच्या विद्याभवनचा कार्यभार सांभाळावा अशी माझी इच्छा आहे. महिन्याला तुम्हाला आम्ही दीडशे रुपये पगार देऊ, पण मला वेळ नाही. अहो, रोज यायला जमत नसेल तर आठवड्याला येत जा. तुम्ही फक्त रिसर्चकडे लक्ष द्या. अन्य मुन्शीजी, माझ्या आजोबांनी मला शिकवलंय कुणाचाही नोकर होऊ नकोस म्हणून. आजपर्यंत मी माझ्या आजोबांचा उपदेश तंतोतंत पाळत आलोय. माझ्या आजोबांनी आणि वडिलांनी मला खरा ब्राह्मण म्हणून घडवलाय. ब्राह्मणाची खरी कर्तव्य मला चांगली ज्ञात आहेत. भिक्षुकी करणारा ब्राह्मण मी नाही, किंवा भागवत कथा सांगून त्यावर उपजीविका करणारा ब्राह्मणही मी नाही, तर मी जुन्या काळाचा ब्राह्मण आहे. अहो, मी पण ब्राह्मण आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये नोकरी करतो. मुन्शींच्या बोलण्यावर पांडुरंग शास्त्री चटकन तडफदारपणाने म्हणाले, मुन्शीजी, आपण ब्रिटिश ब्राह्मण आहात. त्यांच्या बोलण्यानं मुन्शी अक्षरशः गारद झाले होते. पांडुरंग शास्त्रींच्या या आक्षेपाला मुन्शींकडे कोणतंच समर्पक उत्तर नव्हतं. ती भेट तिथेच संपली होती. ही हकीकत सांगून पांडुरंग शास्त्री निर्मलाताईंना म्हणाले, मुन्शींचा हा प्रसंग विनोबांच्या कानावर गेलेला दिसतोय. या पत्रातली त्यांची भाषाच ते सांगते. निर्मलाताईंनी विचारलं, मग विनोबांकडे केव्हा जाणार तुम्ही? सध्या मुळीच वेळ नाही, वेळ मिळाला की जाईन. पांडुरंग शास्त्रींना केव्हा वेळ मिळणार होता कुणास ठाऊक, पण विनोबा मात्र प्रयत्न सोडणार नव्हते. पांडुरंग शास्त्री मोठ्या आनंदानंच घरी परतले. आल्याबरोबर जवळपास ओरडूनच म्हणाले, निर्मला, शाळेचं काम झालं. खरं की काय? त्या कोलंबस स्कूलमध्येच प्रवेश मिळाला ना? हो, ख्रिश्चन फादरांमुळे काम झालं. ते कसं काय? पांडुरंग शास्त्रींनी थोडक्यात त्याविषयी सांगितलं. कोलंबस स्कूल ही विल्सन हायस्कूलची शाखा. त्या शाळेत प्रथम जयश्रीला प्रवेश मिळत नव्हता. तिचं वय थोडं कमी पडत होतं. ही गोष्ट संस्थेच्या प्रमुखाला समजली. संस्थेचे प्रमुख ख्रिश्चन फादर होते. ते विनोदानं आपल्या सहकाऱ्यांना म्हणाले, कुणाला प्रवेश नाकारला जातोय याचं भान आहे ना? त्या मुलीला प्रवेश दिला नाही तर तिचे वडील आपल्या शाळेसमोर दुसरी शाळा उभारतील.
संस्थेच्या प्रमुखांचा तो आदेशच होता. जयश्रीला तात्काळ त्या शाळेत प्रवेश मिळाला. ते ऐकून निर्मलाताईंनाही बरं वाटलं. त्यांनी विचारलं, माध्यम कुठलं घेतलं? सध्या इंग्रजी माध्यम घेतलंय, पुढे बघू. एवढं बोलून पांडुरंग शास्त्री आपला सदरा अंगातून काढू लागले. तेवढ्यात फोन वाजला. अंगातला सदरा तसाच ठेवून ते फोनपाशी गेले. हॅलो, मी मेयर बोलतोय, गणपती शंकर देसाई. हां हां बोला, काय काम काढलं? तुम्हाला भेटायला येतोय. केव्हा? आत्ता. आत्ता? हो. आहात ना घरी? महत्त्वाचं बोलायचं आहे. कुठून बोलता आहात? तुमच्या घराजवळूनच. मी येतो लगेच. पांडुरंग शास्त्रींनी फोन खाली ठेवला तेव्हा निर्मलाताई म्हणाल्या, काय हो, कपडे बदलून घेताय ना? मी वाढते लगेच. नको अगं, ते मेयर येत आहेत आत्ता, सर्वोदय मंडळाचे अध्यक्ष. बरं, ते आले की वाढते. थोड्याच अवधीत गणपती शंकर देसाई तिथे येऊन पोहोचले. निर्मलाताईंनी त्यांना पाणी प्यायला दिलं. मग म्हणाल्या, जेवण व्हायचंय ना? मी वाढते लगेच. अहो, मी जेवून आलोय. जेवायला नाही का यायचं? आम्ही जुन्या वळणाचे आहोत म्हटलं. बाराला कुणी पाहुणा आला तर त्याला आम्ही सरळ पाटावर बसवतो. देसाई हसून म्हणाले, <laughs> येईन, पुढच्या वेळी बाराच्या ठोक्यालाच येईन, आणि तेही न जेवता. दोघेही हसले. मग थोडं गंभीर होऊन देसाई म्हणाले, विनोबांचं तुम्हाला पत्र आलं होतं ना? हो. मग तुम्ही गेला का नाहीत भेटायला? देसाई पांडुरंग शास्त्रींपेक्षा वयानं वडील होते. वडीलकीच्या नात्यानं मोठ्या आपुलकीनं म्हणाले, शास्त्रीजी, विनोबांनी तुम्हाला भेटीला बोलवलंय हे ध्यानात घ्या. विनोबा एवढे आवर्जून कुणाला कधी भेट देत नाहीत किंवा तशी इच्छाही प्रदर्शित करत नाहीत, आणि तुमच्यासाठी ते त्यांची पदयात्राही थांबवायला तयार आहेत. ही फार मोठी घटना आहे, अद्भुत घटना आहे. हो, देशाचा प्रधानमंत्री जरी आला त्यांना भेटायला तरी ते आपली पदयात्रा थांबवत नाहीत. तेव्हा तुम्ही लगेच त्यांच्या भेटीला चला, आम्ही तुम्हाला न्यायची सारी व्यवस्था करतो. पांडुरंग शास्त्री शांतपणानं म्हणाले, सध्या माझं पाठशाळेचं सत्र सुरू आहे. काही झालं तरी पाठशाळा मी कधी चुकवत नाही. विनोबाजींना एवढंच कळवा की मार्च एप्रिलमध्ये सुट्टी असेल तेव्हा अवश्य आपल्याला भेटायला येईन. पाठशाळा सोडून यायला मला जमणार नाही. त्यांच्या बोलण्यानं देसाई आश्चर्यचकित झाले. थोड्या चढ्या आवाजातच ते म्हणाले, अहो पाठशाळा पाठशाळा काय करता, विनोबा तुम्हाला निमंत्रण देतायत.
पांडुरंग शास्त्रींच्या विचारात त्यांच्या बोलण्यामुळे थोडाही बदल होणार नव्हता. मेयर देसाई यांना ती गोष्ट समजून चुकली होती. पांडुरंग शास्त्रींचं मन वळवण्यात ते अपयशी ठरले होते. थोड्याच वेळात ते पांडुरंग शास्त्रींचा निरोप घेऊन निघून गेले. सारा वृत्तांत ते विनोबांना कळवणार होते. अर्थात एखादी ठरलेली गोष्ट अर्धवट सोडतील तर ते विनोबा कसले. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.